अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज अकरा ऑगस्ट. अरे तो मेघ राजा आहे, त्याची कृपा महत्वाची, भाग एक. राजा कालस्य कारणम असे एक संस्कृत वचन आहे. काळाचे कारण राजा असतो. आजपर्यंत या पृथ्वी तलावरती अनेक राजांनी राज्य केले. राजाने त्या त्या काळात कराव्या लागणाऱ्या का कामांचे कारण व केलेल्या कामांचे कार्यकारण याला कारण एकमेव राजा होतो. जनतेच्या भल्यासाठी काही ना काहीतरी हर एक राजाने प्रयत्न केलेले आहेत. त्या त्या काळामध्ये ती लोकउपयोगी कामे झाली, काळानुसार झालेली आहेत. तलाव असतील, विहिरी, रस्ते, एखादी सुंदर कलाकृती, किल्ले असतील, संग्रहालय असेल, मंदिरे असतील, तो आज आपला ऐतिहासिक व धार्मिक ठेवा झालेला आहे. असो, श्री महाराजांचे वरील वाक्य द्वयार्थी वाटते. पहिला अर्थ असा, त्यांनी मेघाला राजा म्हटलेले आहे व दुसरा अर्थ असा, त्या परमेश्वराला संभून संबोधून त्यांनी मेघ राजा म्हटलेले आहे. त्याची कृपा महत्वाची, म्हणजे मेघ राजाला मांडलिक राजा म्हणता येईल व देवाला महाराजा म्हणता येईल. कारण त्यांच्या कृपेशिवाय एकतर पाऊस पडणार नाही, त्यांची कृपा झाली तर तो हजारो धारांनी वर्षाव करेल. ईश्वरी सत्ता म्हणजे पंचमहाभूतावरची सत्ता. महाराज म्हणजे साक्षात ईश्वर. त्यांच्या जागतिक कीर्तीची कार्य आपण वाचलीत तर निश्चितपणे आपल्याला कळून येईल की म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हालविल्या प्राणू हाले. हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी जे वर्णन केलेले आहे ती श्री महाराजांना तंतोतंत लागू पडते. महाराजांच्या विषयी त्यांच्या नित्यपाठामध्ये एक ओवी आहे, खणिताची नाला न आला तो आला, ऐसा भूत मात्राला धाक तुझा. त्यांनी नाला खणावा, धोधो पाऊस यावा, त्यांनी वाळूची ताल घालावी, जगात युद्ध सुरू व्हावे अथवा वारशा वाऱ्याने दिशा बदलावी, त्या त्यांनी मोट आणावी, चक्रीवादळ थंड व्हावे, त्यांनी खांब उभा करावा, नवीन राज्यकर्ता निर्माण व्हावा. त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले आहे, ज्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले आहे, अर्थात एवढेच चमत्कार नाहीत, हे नमुन्या दाखल सांगितलेले आहेत.
त्यामुळे पावसावर त्यांची सत्ता असणार यात संशय नाही. आपण मेघराजा याविषयी पाहू. महाराजांच्याकडे जुन्या ज्ञानाचा साठा खूपच असायचा. खटाव तालुका कायम अवर्षणग्रस्त. पावसाने ओढ दिली की माळाकडे भक्तगण यायचे. प्रत्येकाच्या मनातला विचार ते ओळखायचे आणि पुढील नक्षत्र कसे पडेल ते सांगायचे. कधी कधी जुन्या आडाखे म्हणून दाखवायचे. त्याप्रमाणे पाऊस पडत जायचा. सात जूनला मृग नक्षत्र निघाले की पावसाला सुरुवात झाली की महाराज हिरवे महाराजांना जवळ घेऊन बसायचे. हिरवे महाराज म्हणजे धनगर धनगर समाजाचे महाराज. त्यांच्या यात्रेमध्ये ते भाकणूक सांगायचे. जे जे काही महाराज बोलले असतील तेच नेमके त्या भाकणुकीत ते सांगत असत. मग महाराज हिरवे महाराजांना म्हणायचे, गावाआड गाव पाऊस पडेल, बांधाआड बांध पाऊस दिसेल, तासाला दिसेल पण राशीला दिसणार नाही, की समजून जावे यंदा पाऊस ओढ देणार आहे. नक्षत्र आणि पाऊस याचा अन्योन्य संबंध सांगणाऱ्या कितीतरी म्हणी आजही सर्वदूर प्रचलित आहेत. अर्थात त्याप्रमाणे पाऊस पडणार असेल तर महाराज त्या म्हणी वापरत असत. पडतील स्वाती तर पिकतील मोती, याचा अर्थ स्वाती नक्षत्रात पडणारा पाऊस हा पिकांच्या वाढीस मदत करतो. त्यामुळे शेतात माणिक मोती पिकतील. अं पुढं पडतील चित्रा तर भात खाईना कुत्रा. याचा अर्थ काय, तर चित्रा हे बिनभरवशाचे नक्षत्र आहे. या नक्षत्रात पाऊस पडला तर इतका पडतो की काही शिल्लकच अं, ठेवतच नाही. पिकांची आणि रहाळची अगदी ताटात वाढलेल्या जेवणाची सुद्धा चव जाते, बेचव होते. स म्हणून भात काईना कुत्रा असे म्हटले आहे. पडतील आर्द्रा तर झडतील गड गडदरा. आर्द्रा नक्षत्रात पाऊस पडत नाही, कोसळतो. त्यात अगदी गडकोट किंवा त्याच्या तटबंदी देखील कोसळतात. घरच्या माळवदाला म्हणजे छपराला देखील भगदाड पडू शकते. गडदरा म्हणजे भगदाड. अं एकूणात आर्द्रा हे हानिकारक नक्षत्र आहे. मी येते सळा सळा मामंजी तुम्ही पुढे पुढे पळा, याचा अर्थ आश्लेषा नक्षत्र आले आहे. आपण त्या ज्याला आपण असे म्हणतो, आता होता आणि आता नाही असा जो पाऊस पडतो, आपण पुढे पाऊस, आपण पुढे पाऊस माग किंवा पाऊस पुढं आपण माग, ही सगळी आश्लेषा नक्षत्रातील आंधळ्या पावसाची लक्षणं आहेत. पडतील पूख तर चाकरीच्या गाड्याला सुख.
हे म्हणजे पुष्य नक्षत्र. या नक्षत्रात शक्यतो दिवसा ढवळ्या पाऊस बरसतो. थांबला म्हणीस्तवर पुन्हा कोसळतो. औतकाठी चालत नाही. गड्याला थोडा आराम किंवा सुख लाभते. हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.